उपवास शरीरासाठी उपयुक्त की त्रासदायक, आज जाणून घेऊयात. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. आज आपण बोलणार आहोत एका जुन्या पण अत्यंत प्रभावी विषयावर, उपवास. हो हो, तोच उपवास. आज उपवास आहे म्हणून बटाटेवडा आणि साबुदाणा खिचडी, पण खरंच उपवास म्हणजे नेमकं हेच आहे का? जाणून घेऊयात धार्मिक दृष्टिकोन. भारतीय संस्कृतीत उपवास म्हणजे केवळ अन्न न खाणे नव्हे, तर तो एक शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरणाचा मार्ग आहे. श्रावण महिना, रोजे करणं असे प्रत्येक धर्मात उपवासाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकादशी, संकष्टी, सोमवार, गुरुवार या दिवसामध्ये अन्न टाळण्याचा संकल्प करण्याचा हेतू होता इंद्रिय संयम आणि मनस्थिरता, शरीर मन शुद्धी आणि पचनसंस्थेला आराम. पण हल्ली उपवास म्हणजे फॉर चेंज, खाण्यासाठी अशी वेगळीच कारणे आहेत. हलका आहाराऐवजी जड अन्न, तळलेले पदार्थ, अवेळी खाणं, दुसऱ्या दिवशी ॲसिडिटीसाठी मेडिसिन, साबुदाणा पिझ्झा, उपवासाची थाळी. हे बघा, शरीर सुट्टीवर पाठवायचं की डायजेशनला दिवसभर ड्युटीवर ठेवायचं, नक्कीच तुमचा चॉईस आहे. आयुर्वेद दृष्टिकोन जाणून घेऊयात. आयुर्वेदात उपवासाला लंघनम परम औषधम, म्हणजे उपवास हे सर्वोत्तम औषध असं म्हटलं आहे. पचनतंत्राला विश्रांती, शरीराला डिटॉक्स आणि मेंदूला शांतता हे उपवासाचे मूळ उद्देश आहे. पण अन्न पचन पचत नसेल, थकवा वाटत असेल, डोके जड वाटत असेल तर एका हलका उपवास करणे उपयुक्त ठरतो. इंटरमिटंट फास्टिंगचा विज्ञान आधारित संबंध आता आपण पाहूयात. आधुनिक विज्ञानामध्ये इंटरमिटंट फास्टिंग म्हणजेच आठ तास खाणं व सोळा तास फास्टिंग हे आज फार फेमस आहे. पण भारतीय उपवास पद्धती ही तर शेकडो वर्षापासून करत आहोत. वजन कमी होणं, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारणं, मेंदूला डिटॉक्स, अँटी एजिंग हे त्याचे फायदे आहेत. हे सगळं इंटरमिटंट फास्टिंगमुळे होतं, पण हेच आपल्या उपवासातही मिळतं. उपवास वर्सेस उपद्व्याप. मी उपवासी आहे, पण सध्या सकाळी उपवासाचे फराळाचे पापड, दुपारी साबुदाणा वडा, संध्याकाळी उपवास स्पेशल लस्सी, तळलेले पदार्थ, पॅकेज पदार्थ खाल्ले जातात. वरतून रात्री दूध आणि खजूर कटोरी. मग शरीर म्हणतं, माझा तर उपवास गेला उडत. असा उपवास करण्यापेक्षा न केलेला बरा. चुकीच्या पद्धतीने उपवास करणाऱ्या स्त्रियांमध्ये रक्ताचे प्रमाण कमी होणे, वारंवार थकवा, अशक्तपणा, हाडे ठिसूळ होणे इथपर्यंत दुष्परिणाम पाहायला मिळतात. सुटसुटीत, हलके, पचायला सोपं अन्न, उदाहरणार्थ फळं, लिंबू पाणी, गरम पाणी, भिजवलेले बदाम, फळाचा रस, मूगडाळीचं पाणी, सूप, वरई, राजगिरा इत्यादी खाणं अपेक्षित असतं. पण संयमित ठेवणं उपवास हे केवळ शरीरासाठी नाही तर मनशांतीसाठी सुद्धा आहे. पाण्याचे प्रमाण वाढवा, झोप पूर्ण घ्या. उपवासाच्या दिवशी मोबाईलवर नाही तर स्वतःवर लक्ष द्या. उपवास म्हणजे उपद्व्याप नाही, तो एक सुंदर संधी आहे शरीर, मन, आत्मा यांना शांततेची, विश्रांतीची भेट देण्याची. धर्माने सुरू झालेली पद्धत, आयुर्वेदाने समजावलेली आणि विज्ञानाने सिद्ध केलेली तीच उपवास ही एक शक्ती आहे. तुमचा शेवटचा खरा उपवास कधी केला होता? कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्यांच्यासोबत जे अजूनही sabudana vada is equal to उपवास असं समजतात. पुन्हा भेटूया अशाच आरोग्यदायी विषयासह. तोपर्यंत सद्बुद्धी आणि साबुदाणा जरा जपूनच वापरा. धन्यवाद.